Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज आहे पाच सप्टेंबर आणि आज शिक्षक दिन आहे. तर त्याच्यामुळे लवकर स्कूल होतं अधिराजचं, त्याचं एकट्याचंच होतं, आराध्याचं नव्हतं. तर अधिराजचं यासाठी की त्याचा डान्स होता आज शिक्षक दिनानिमित्त, मुख्याध्यापकांचा बड्डे पण होता आणि कार्यक्रम पण ठेवलेला. तर ग्रुप डान्स होता, त्याच्यामध्ये याचं पण सिलेक्शन झालेलं आणि त्याचा डान्स होता, त्याला तयारी करून जायचं होतं घेऊन. त्यासाठी मग मी लवकर उठलेले, आठ वाजता त्याचं स्कूल होतं. तर मग मी साडेपाचलाच उठलेले, साडेचार वाजल्यापासून मी जागी होते. मला असं कुठं जायचं असेल तर झोप येत नाही. मग साडेपाचला मी उठले आणि लागले कामाला. त्याच्यानंतर टिफिन पण द्यायचा होता त्याला. उठल्या उठल्यावर पहिल्यांदा मग भांडी जी असतात रात्रीची ती मांडून घेतली, आंघोळीसाठी पाणी ठेवलं आणि भेंडीची भाजी टिफिनला बनवायची होती, यांना टिफिन द्यायचा होता आणि अधिरासाठी पोहे देणार होते. तर भेंडी धुवून ठेवली, म्हटलं थोडीशी सुकेल. त्याच्यानंतर लगेच ब्रश वगैरे करायला घेतला, ब्रश वगैरे केला. मग बाहेर तर खूप पाऊस चालू झालेला, म्हटलं आज काय खरं नाही, भयंकर पाऊस रात्रीपासून चालू झालेला आणि आत्तासुद्धा येत होता. थोडंसं उजेडत होतं, अजून उजेडलं पण नव्हतं व्यवस्थित असं. तर त्याच्यानंतर आंघोळ केली आणि भेंडीची वगैरे तयारी करून ठेवलेली अगोदरच, भेंडी चिरलेली आणि लसूण वगैरे त्याला टोमॅटो काय काय लागतं ते चिरून ठेवलेलं. आणि मग आंघोळ केली. आंघोळ केल्याच्या नंतर लगेच मला जायचं होतं, त्याच्यामुळे तीच कपडे घातली, दुसरी काय घातली नाही. नवीनच ड्रेस घातला आणि मग ॲप्रन लावलं, म्हटलं खराब होऊ नये त्याच्यामुळे नवीन ड्रेस. मग ॲप्रन लावलं, याच्यात यूज तरी झाला, नाहीतर लक्षातच राहत नाही असं माझ्या. तर पीठ वगैरे पण अगोदरच मळून ठेवलेलं, म्हटलं भिजेल. तर आता भेंडीची भाजी मी कशी बनवते तुम्हाला दाखवते. तर मी भाजत वगैरे बसत नाही भेंडी, कारण मलाच आवडत नाही ती कोरडी आणि एकदम सुकी भेंडी मला आवडत नाही. तर इकडं पाणी पण तापायला ठेवलं आहे, प्यायचं पाणी. तर प्यायचं पाणी पि तापलेलंच पितो आम्ही, गरम केलेलं उकळलेलं. तर तेलामध्ये थोडंसं जिरं टाकलं आणि जो लसूण आणि मिरची कापून घेतलेली ती टाकली आणि आता ती भाजल्यानंतर मग मी थोडीशी हळद टाकणार. तर हे चांगलं भाजून घ्यायचं अगोदर, जी मिरची आणि लसूण आहे. काही जण तिखटाचे पण करतात, म्हणजे चटणी वगैरे टाकून. मी मिरचीच टाकते, कधीतरी थोडीशी चटणी पण टाकते, असं करते, दोन्ही पण टाकते, छान टेस्ट येते. तर मिरची आणि लसूण चांगला भाजल्यानंतर थोडीशी हळद टाकायची. तर माझ्या लक्षात आलं की कांदा पण थोडासा टाकावा, कारण भेंडी कमी होती. मग थो पटकन एक छोटासा कांदा चिरला आणि टाकला. आता कांदा काय आपल्याला चांगला लाल होईपर्यंत नाही भाजला तरी चालतो, थोडासा भाजायचा, परतवायचा आणि मग बाकीचे साहित्य टाकायचं.
तर त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकली आणि मग भेंडी टाकली. भेंडी चांगली परतून घ्यायची तेलात. तर फक्त तेलावरच आता मी भेंडी करते. कोणी पाण्याचा शिंतोडा वगैरे देतं, मी नाही देत, चिकट होईल जास्त म्हणून. फक्त तेलावरच मी करते. आता परतून घेतल्यानंतर चवीपुरतं फक्त मीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर एक छोटं टोमॅटो चिरून घेतलेलं ते टाकलं. तर टोमॅटो मी भेंडी टाकतेच टाकते, मला आवडतं. तर टोमॅटो टाकल्यानंतर पण परतायचं आहे. टोमॅटोमुळे थोडंसं पाणी सुटतं आणि मग भेंडी व्यवस्थित शिजते, चिकट वगैरे अजिबात होत नाही. तर टोमॅटो टाकल्यानंतर दोन मिनटं परतायचं, मीठ वगैरे टाकायचं चवीनुसार आणि झाकण ठेवायचं. तर झाकण ठेवून दोन दोन मिनटाला आपल्याला परतायची आहे भेंडी आणि मधून अधून एक दोन वेळा तेलाची एक धार सोडायची आहे. आणि तेलाची धार सोडली ना मग ती चिकट वगैरे होत नाही, भेंडी व्यवस्थित शिजते. दोन दोन वेळा तरी तेलाची धार सोडायची आहे. त्याच्यानंतर मी टाकला थोडासा शेंगदाण्याचा कूट आणि त्याच्यानंतर कोथिंबीर टाकली बारीक चिरून. तर लास्टला मला थोडं भेंडी कशी झाली हे दाखवायचं मी विसरून गेले. नेक्स्टमध्ये कधी करेन तेव्हा नक्की दाखवेल. पण एकदम सुट्टी, अजिबात न चिकट वगैरे होत नाही भेंडी या पद्धतीने केली तरी. मी याच पद्धतीने करते. त्याच्यानंतर बघा भेंडी झाली की लगेच मी पोहे तयार करायला घेतले, कारण आदिराजला टिफिनमध्ये पोहे देणार होते मी. त्याला दुसरं देण्यासारखं काहीच नव्हतं आणि तो खात पण नाही, पोहे खातो तो, त्याच्यामुळे म्हटलं पोहेच करावे. मग सगळ्यांसाठीच नाश्ता पोहे करायचं ठरवलं आत्ताच. मग पोहे मी असे चाळणीतच घेते शक्यतो, म्हणजे ते चाळता पण येतात, त्याच्यातली घाण पण पडते. आणि पहिले मी व्यवस्थित साफ करून घेतले, त्याच्यानंतर बघा असे चाळून घेतले या पद्धतीने आणि मग भिजवायचे. तर शक्यतो चाळणीत चा भिजवलेले पोहे चांगलेच म्हणजे भिजतात, त्याच्यात पाणी वगैरे राहत नाही किंवा जास्त मऊ वगैरे होत नाही, त्याच्यामुळे मी शक्यतो चाळणीतच भिजवते. तर इथे पोह्यांची पण तयारी करून घेतली. पाणी पण आदिराजसाठी तापून ठेवलेलं आणि त्याला उठवलं आणि आंघोळ वगैरे घातली आणि मग त्याच्यानंतर पोहे केलं आणि त्याला दिलेलं ॲपल खायला. तर त्याला सकाळ सकाळी पण काही खाऊ नाही वाटत, त्याच्यामुळे मग त्याला म्हटलं की काय देऊ खायला, मग तो म्हटला की ॲपल दे, कारण चहा बिस्किट हे सकाळी सकाळी पण नको वाटतं, असं पित्त वगैरे होण्याची भीती असते त्याच्यामुळे मग. आणि दूधसुद्धा नाही, टी टीचर लोकं वगैरे पण सांगतात सकाळ सकाळी लवकर असलं काही द्यायचं नाही. मग ॲपल होतं, मग ॲपल मी दिलं. तर तो ॲपल खास तोपर्यंत मी इकडं पोहे करून घेतले आणि त्याला आंघोळ घालून लगेच पटापट त्याला कपडे वगैरे घातली. तर हा ड्रेस होता त्याला घालायचा ला रेड कलरचा आणि खाली पॅन्ट. तर आत्ता मी इस्त्री केलेली शर्टला त्याच्या, कारण रात्री साडेबारापर्यंत मॅसेजच टीचरचा आला नव्हता की कपडे कोणते घालायचे आहेत, त्यांनी सांगितलंच नव्हतं. मी मॅसेज केलेला त्याच्यावर पण रिप्लाय नव्हता आणि साडेबाराच्या नंतर मॅसेज आलेला, झोपल्यानंतर काय बघितला नव्हता, सकाळी उठल्यानंतर बघितला आणि मग मी तयारी केली, मग इस्त्री वगैरे केली त्याच्या ड्रेसला. तर त्याची आंघोळ वगैरे झाली, त्याला मस्त असं तयार केलं आणि मी ॲप्रन घालूनच होते, कारण कोणताही डाग वगैरे काय लागू नये ड्रेसला म्हणून मी ते घालूनच होते पूर्ण जास्त तोपर्यंत. आणि तो पण उठत नव्हता, मला त्यालाच उठवायला खूप वेळ गेला आणि मग शेवटी ह्यांनी उठवलं रागा रागानं त्याला, त्याच्यामुळे रागानं उठलेला तो, नाहीतर उठतच नव्हता. आणि त्याच्यातच माझा खूप वेळ गेलेला. एवढ्या लवकर उठून पण माझी एकदम घाईच झाली जायच्या टायमिंगला, एवढी गडबड झाली की मला नाश्ता पण करायला वेळ नाही भेटला. तर मी इथं केस धुतलेले, आज गुरुवार पण होता त्याच्यामुळे. तर बघा एवढे केस माझे गळतात ना.
डोकं धुतलं ना की सगळ्या घरात माझे नुसते केस आणि केसच पडलेले असतात. तर हा फायनल लुक होता आमच्या हिरोचा बघा. तर पटकन त्याचं उरकलं आणि आम्ही पावणे आठला घरातून निघालो आणि रिक्षाच भेटत नव्हती लवकर. एवढा वेळ थांबलो पण एकही रिक्षा थांबत नव्हती, पूर्ण भरून रिक्षा येत होता. मला खूप टेन्शन आलं. त्याच्यानंतर एक रिक्षा आली आणि फायनली आम्ही ना आठ वाजून पाच मिनिटांनी बरोबर स्कूलमध्ये पोहोचलो. घरी आल्यानंतर चपात्या करायच्या बाकी होत्या म्हणून ॲप्रन बांधलं चपाती करायला, पण भूक लागलेली, काहीच न खाऊन गेलेली त्याच्यामुळे. आणि आराध्या इथं बेडवर झोपलेली, मग ॲप्रन घालूनच मग ॲपल खाऊन घेतलं आणि त्याच्यानंतर चपाती करायला घेतली. आणि माझा अनुभव आहे की जेवढं पीठ भिजेल ना तेवढ्या चपात्या छान होतात. म्हणजे सकाळच्या च पीठ मळलेला पण संध्याकाळी चपात्या करायला घेतल्या ना माझ्या तर खूप मस्त होतात आणि प्रत्येक चपाती फुगते. तर ही पण चपाती बघा फुगली आहे. तर पीठ जास्त वेळ भिजलेलं, मऊ झालेलं जास्त, पण चपात्या खूप मस्त येत होत्या. तर आले आधीला घेऊन साडे दहा वाजून गेलेत आणि बघा या अंथरूण पण ठेवायचं राहिले बेडमध्ये, कारण आमचा नाश्ता वगैरे झाला आणि हे नुकतेच गेले की लगेच त्याच्या टीचरचा फोन आला की घ्यायला या म्हणून. मग मी जसं होते तसेच गेले, लगेच दरवाजा बंद करून. आणि हा बसलेला होता तिथं, म्हणतोय लवकर का नाही आली मला घ्यायला. तर टीचरचा मेसेजच आला नाही तर कधी जायचं घ्यायला. तरी रिक्षा लगेच आत्ता मिळाली आणि त्याच रिक्षानं मी रिटर्न आले ह्याला घेऊन. तर बघा टिफिनला पोहे दिलेले तसेच माघारी आणले, त्यानं खाल्ले पण नाहीत. पिलू का नाही खाल्ले? सगळ्या मुलांनी टिफिन आणला होता ना? नव्हता आणला. मग बिस्किट दिलेलं तेवढं खाल्लं. हार आत्ता आलाय. देवपूजा मी मगाशीच केलेली आणि हार नव्हता आला तेव्हा. आता हार घालून घेते. अजून कपडे आणि भांडी राहिलेत, आता ते पटकन करून घेते. आराध्या गेली क्लासला. असंच कंटिन्यू राहा आज दिवसभर. बघा काय काय आज दिवसभराचा ब्लॉग असणार आहे. चला, त्याच्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी व्लॉग कंटिन्यू केला. दुपारी जेवण वगैरे झाल्यानंतर थोडासा आराम केला. आदिराज अजूनपर्यंत झोपलाय, साडेसहा वाजलेत. मी सहालाच उठले होते आणि असाच टाइमपास चाललेला. तर इथं आलेलं पाणी बिल आणि पाणी बिल आम्हाला ह्या वेळेस खूप जास्त आलेलं, सातशेच्या वरती होतं काहीतरी. आता ते डिवाइड होतं चार जणांमध्ये, एकट्यावर नसतं हे. तर तेच बघत होते मी, दरवाजामध्ये पडलेलं, दरवाजा उघडल्यानंतर मला सापडलं आणि कधीच एवढं नव्हतं आलेलं, तर आज कसं काय ह्यावेळेस जास्त आलं ते मी बघत होते. आणि आराध्यानं ना हा दुपारी पसारा कपाटातला काढलेला, का तर कपाट व्यवस्थित ठेवायचं म्हणून. तर आता त्याच कामाला मी लगेच लागणार होते. तर संध्याकाळी आमचं जेवण वगैरे झालं आणि कॅरम खेळायचा होता, पण कॅरम ह्यांनी ती स्ट्रायकरच हरवलेला, त्यामुळं कॅरम कॅन्सल झाला आणि आम्ही खायला लागलो पेस्ट्री. तर ही पेस्ट्री आधीनं त्याच्यासाठी आणलेली आणि खायला आम्ही सगळे बसलेलो. तर असा होता आजचा छोटासा व्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.